जय शिवराय मित्रांनो, कशी आपली मंडळी? सगळे मजेत ना? तर आपण होतो झोपूनच, साईला लावतो आपल्याला उठ म्हणे, वावरात चार म्हणते. ते भंडे ऑइल नाही टाकले ना, काही नाही. तर घरी भरून ठेवलं ऑइल, काही नाही टाकलं. हे आपल्या इकडं कापूस काढणं चालू आहे. एवढा झाला बा गरीबाचा कापूस. इकडं साईल झोपून साईल. चला भेटून आपण आता समोर. का म्हणते, अंग मनही नाही ते साला आळस येऊन राहिला. पाहून मग का होतं. चला, साहिल म्हणते तू आंघोळ नको धू, पहिले वावराकडून येऊन म्हणते आपण म्हणते कापूस फुटला का पाहून येऊन म्हणते. तर साहिलच्या म्हणणं असं आहे. चाल साहिल मग चला जा. हे जास्त चचर चचर करते पोरगी, लहानशी आहे पण आप म्हणते त्या पिता मला. हे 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 पोरगी हे तो क्या, चलो अपने खेत. हाँ, मुझे बोलती है वो ज़्यादा बकबक बकबक करती है, हमको बोल रहे हो.
बोलती.
का म्हणते आपले चुका म्हणते ना.
गाय.
गाय.
गाय गाय.
हे काय म्हणते, काय का गाय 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 गाय. चला साहिल स्वागत केलं आपलं. होत राहते आपले स्वागत.
मित्रांनो.
चला मित्रांनो, आपण चाललो होतो वावरात. भेटून आपण आपल्या वावराच्या रस्त्यानं.
आमच्या
आपण आपल्या वावराच्या रस्त्यानं आलो होतो. साहिल म्हणते तू एक नंबरच्या एक नंबर माणसं आहे म्हणते, मग नाश्ता चारते म्हणते. असं चढवून राहिला आपल्याला. म्हणजे आता मोद्याला की गेलं तर चढवून बा आपल्या मोद्याला ज्याच्या तर शिल्लक जाशील का? हा, म्हणजे चढवते तू तू मग चारच लागेल ना.
नाश्ता.
आता चढवते हा चार चौकात तर चांगलं वाटतं. मग आता याला चारच लागेल का नाश्ता असं साहिल म्हणते. मी चारी म्हणते, नोक चार म्हणते, लगेच चारते म्हणते तू म्हणते, तर मग तू मीच चारतो म्हणते. तर ठीक आहे म्हणलं, तिथं कोणती मोठी गोष्ट आहे, याच्यापेक्षा दुधाचा पैसा तर चारू शकते. मग ठीक आहे बा. याला म्हणते तो म्हणतो तुरी दाखवायला आपल्याला समजत नाही कसं करायचं तेवढं, याला समजते. तुरी वारल्या का ना वारल्या का, कापायला आल्या का ना आल्या. हा प्रोफेशनल आहे सर आपली.
वारल्या वारल्या.
तर चला भेटून आपण. मित्रांनो, साईच्या हा उजवा हात दुखत आहे म्हणते, याचा अर्थ का समजायचा आपण असं त्याला असं असं करावं लागते दररोज. गाय धुवायला का मित्रांनो, म्हणजे हात दुखते म्हणजे जास्त उजवा हात दुखते, पण दोन्ही हाताने गाय धुतो पण उजवा हात दुखते त्याच्या. का प्रॉब्लेम म्हणजे हातात माहिती नाही. त्या हाताने जास्त काम करते म्हणते साहिल.
हे असं असं करावं लागते ना.
हा, असं असं करते म्हणते. तर चला भेटू आपण आपल्यावर. आपण साहिल म्हणते तुरी वारल्या म्हणते, तर आता आपण कापायच्या आजपासून बस कापून साहिल मग मोठे वाज संभार मो उप- एवढा मोठा याला जटर तर विकायला नाही नेत. मार्केट बंद होतं आज. आता कापूस काही फुटून दिसत नाही आपला, रंगरोज काढा लागते असं पुऱ्या मारल्या. चला भेटू आपण. साहिल का म्हणते, साहिल का म्हणते. तर आपण चाललो आता घरी, तर भेटू आपण तुम्हाला आपल्या पुढच्या कामात. चला आपण आता आपल्या आंघोळ घेऊन धुवून आलो साहिलच्या घरी, डायरेक्ट साहिलच्या घरी. साहिल चालला गाडीनं, कुठं चालला ते माहित नाही. कुठं चालला? चलो अपने उसे बोलते. हा आता हूँ मैं. थांब थांब, चेतला काम ते बाजू. हा बोल का हो बोला दूध उत्पादक सोर्याबाई येतो म्हणते, येतोच म्हणते, पण नाही म्हटलं त्याला. कुठं चाललो ते?
गाडी आणायची गावात.
कुठून? आजीच्या घरून का? हा? आपण आता चाललो टेलर टेलर बाईकडे, टेलर बाई. त्याला भेटू आपण तिथे गेलो. आता हाय नाही म्हणते काकू घरी गेली म्हणते, माहित नाही. पेटी आणायला गेली म्हणते, पेटी आणायला. तर आपण जायच्या वापस आता बिनकामात डायरेक्ट. आता साडी काही भेटली नाही आम्हाला मामा इकडं.
हा इकडे झाडझूड चालू. हा चेतन डॉन आहे इकडं, काहीतरी म्हणते. चलो वावरात चेतनला घेऊन, कारण चेतन घरची आज पराठी काढायची आपल्याला, कारण लोक मोठे दोन कोण नाही ना बे, आम्हाला काम आहे दुसरे. चाललो आपण
सायले विचार वावरत आहे का म्हणा पहिला
वावरात. गेलो कुठं आहे ना रे त्यांना आज घरी.
का घरी आले म्हणा. बरोबर.
हॅलो, खेत में मिलेंगे अपन, खेत के रोड पे. एकही जण नाही तर मित्रांनो, का करते एवढे पोहे खाते, नाश्ताच करतात खूप नाही. हॅलो मामा कुठं? मित्रांनो सुजनला फोन केला, आपल्या साप निघाला म्हणते. मग आपण का साप मारतो सर, पकडण्याला दिसतो का आम्ही तुला? काट काटला आपण असं म्हणलं त्याला भेटून जॉबवरून होतो दोनही नाश्ता खाऊन का इकडे पोरं बसल्या बा भाषे आणावं बा नाश्ता यासाठी दररोज दररोज. मामा म्हणते आम्हाला हसते म्हणते, आम्ही काही हसून मोठ्या माणसाला हसणार मग सोबन का बा सांगा का तुम्हीच सांगा. आता तेल आणलं खमसून या पित्त का पेट्रोल होय? ते पेट्रोल आणलं गाडीत, आमच्या गाडीत पेट्रोल आणलं म्हणून इथं ठेवली होती, त्याला भेटून आपण सांगू. घराकडे मामाला न्यायला आलतो आपण, म्हणजे नाही शकत ना मामा, म्हणून त्याला आपण चाललो आता, आपलं संतुलन थोडं गडबड झालं, त्याला भेटून मग आपण घरी. इकडं कार्यक्रम आहे उद्या, तर चाललो चाललो आपण त्याच्या हापसा मामा त्याला भेटून मग आपण पुढं पण चाललो आता.
पाहुणे येणार आहे.
मला माहीतच नाही का सिलेंडर बुकिंग करायच्या, म्हणून आपल्याला पुस्तक पाठवायचे आपल्याला. हे इकडं पावडर काही कळत नाही, पावडरचे चेतन लावता पावडर. डॉन डॉन तुझ्या घरी साप निघाला म्हणते बहुत मोठा. ये सुजल्या बोंगा सुजल्या घर के देख जाके देखते हैं सर तो स्नेक स्नेक चला भेटून.
नाही ना.
ते स्नेक चेतन म्हणते मागं दोन मांजरा आहे म्हणजे दररोज दूध पाजतो म्हणते, हा स्वतः घेता दूध पिते का इथं पाजणार. हे आपली दिदी चालली, बाय बाय. चालली इथं आपण चाललो आता सिलेंडरचे पाठवायचे आपल्याला बुक बुक करायला. चला भेटून समोरच्या कामात. त्याचं काम झालं आता आपण चेतनच्या घरचे तांदूळ काढायला चाललो आता. त्याच्यासाठी घरी ठेवलं चेतनला. डॉन डॉन बोलतात, डॉन गल्ली गल्ली डॉन गल्ली डॉन. चला चला मग समोरच्या कामात आपल्या. पेट्रोल घातलं वरून राहिला आता. ऐका साहिल बाई तांदूळ आता साहिल हे नेऊन ठेवले, आम्ही ठेवले तांदूळ. आता साहिल उचल वाचल करून ढेप घेऊन आम्ही चाललो मग त्याला भेटून. चेतन डॉनच्या गुंड्यात तुटले आहेत ना का पेट्रोल घातलं. डॉन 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 म्हणे का डॉन. चला भेटून आपण आपल्या गाडीवर चाललो आपण मित्रांनो मोद्याला. चेतन म्हणते गाडी तुला चालवताना म्हणते मी चालवतो म्हणते, मग आपल्याला मागं बसवलंय ना सिलेंडर घेऊन चाललो आपण. कसा आहे विचार आहे सगळ्या कामाच्या.
कसं आहे मग मंडळी?
हा चांगला वाटते चेतन, चेतनही ब्लॉग बनवून सुरुवात करून राहिला हळूहळू. चला भेटून समोर आपण आता.
आता आपण आलो मित्रांनो मौदा. आपण कसा उतरून राहिला? हा, हा, हा. समृद्धी महामार्ग आलो आम्ही आता. आता गोटेझडी रस्ता चालला आम्ही, गोटेझडी रस्ता. चेतन म्हणते असा गोटेझडी रस्ता म्हणते. नाही ना चेतन? का? हो.
काही नाही, काही काही नाही.
हा? नाही, नाही. हो म्हणलं ना. तर चलो मिलेंगे.
आमचे फॅन भेटले.
गाईज, फॅन भेटले, फॅन भेटले गाईज. हा हा फॅन टाका करते गाईज. चालता का? द्या ना मित्रांनो आम्हाला.
मित्रांनो, आमच्याकडे एक पुडी आहे.
आपले फॅन चांगले आहेत, खाली जाते आपल्याला द्या.
मित्रांनो, बोलू नको, उचला गाणं. ही लवडा पुरी.
याला तुम्ही पाहिलं असेल आपल्या गावात, आपल्या गावात नाही गोटे झडी राहते.
द्यायचा नाही का? द्या का नाही द्या काही?
हा काय मित्रांनो मग काय?
चला मित्रांनो, मित्रांनो, नाश्ता पाणी घेऊ.
हा, नाश्ता काय झाली अजून आणखी? चला सिलेंडर आणायला. हा, तर इकडे दिसत नाही कोण. चला सिलेंडर घेऊ आपण ना घेतला सिलेंडर. सिलेंडर घेऊन चाललो आपण आता. हे एजन्सी आहे आपली. मांडू का रे? थांब रे, मांडू दे. थांबा, भेटून मग मांडले आपण ना. चलो चलो अपने घर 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 का पाहिजे काय भेंडे आपल्या आलू कोणत्या चला. हे बी सांभाळा पण आपला. हाय चलो, हाय चलो चलो चलो. नाश्ता करायला आलो, चला भेटून मग. आपला नाश्ता झाला, आता आपल्याला जायचं आहे बँक मध्ये. मौदा सिटी आहे हे बस स्टॉप. चलो बुंग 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 बुंग. ॲम्ब्युलन्स आलो आपण बँक मध्ये. आता अंदर जाऊन आपण अंदर भेटू ना आपण. चला बँकमध्ये. चलो मिलेंगे फिर बात. झालं आपलं बँकेतलं काम. आता आपल्याला घ्यायचं आहे पान. मग आपलं काम झालं. मग आपण कापूस भरणं चालला इकडे. कापूस उतरला म्हणून लवकर लवकर भरत आहेत. आपण चाललो घरी. कोणी आहे का रे? कोणी आहे का? त्याला भेटून आपण आता सोमाच्या कामात म्हणून याच्या मागं मागं घेऊन ते पावडर लावून घेऊन ते अंगात होते पोपटाच्या त्याला भेटून आपल्या गावात आता इकडे चालू आहे. आपलं घर बी आला आता. पण म्हणते एक साईड पडते म्हणते गाडी चालायची तशी एक साईड नाही पर्यंत का परत. चला भेटून मग आता सिलेंडर होतो. चला म्हणते मोदीला चाल म्हणते. कुठे जाऊन कायले कालच्या व्हिडिओ टाकले पुरं.
फोनच नाही तर माझ्यावर माहीत नेला मी गुपचूप बसलो इथं.
फोन दिला म्हणते मम्मीने, चुपचाप बसले म्हणते. काय म्हणतो सांग. चाल रे मोदी नेतो म्हणते ना. थांब तसंच राह. गाडी पडले होते म्हणजे घरी नेलं असतं आता का सीन. हा चला पाहून आता आपण कुठवर नेतात आपल्याला.
<laughs> ठीक आहे.
चलो चाललो आपण मित्रांनो मोदा. हे बघू शकता इकडं असा आहे कार्यक्रम. असा एक नंबर शिस्तीत कार्यक्रम करायचा. चलो नको बापू चलो. हा कसा आहे, कसा बसला गाडी? हा. हा.
काहीच मा मायले दिसलो तर माई माय जोड पण काही.
घरी नाही कंपनी नको चुकू. काम झाला त्या मौदा.
चांगला बसला नाही.
चांगला बस पलटून आपण आता धूर पलटू पहिलं. चला हा. चला आता चाललो आपण आता. आता डायरेक्ट चाललो आपला इकडं गाड्या राहिल्या. चला तू कोणी नेते तर पाहून मग आपण भेटून तुम्हाला कुठं सोडते आम्हाला तो. खरंच कुणाला आपल्याला मोदीला नेऊन राहिला नाश्ता जातो म्हणजे तो आपल्याला टेन्शन नाही. नाना भेटला नाश्ता गिस्ता खाऊन घ्या म्हणे. बाबा, काही टेन्शन नको घेऊ, तू करून घे म्हणतो. चला मित्रांनो भेटून आपण आता कुठं नेते आपल्याला तर. मातनी ही गाडी भरायची का आयसर पुढे झाकून दिलो ना. नाना घराकडे जाऊन करे मग नाना आले का? नानाला आता पैसे मागायचे. चला मग आता मला इकडं स्वयंबाईची जेसीबी. हा का का बोललो तर
बंद कर ना आपलं. काही नाही, नानाला शंभर रुपये देऊन देऊ पूर्ण.
कुणाला घरी गमत नाही म्हणून नुसतं इथे मातीला आणलं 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 नानाले पैसे मागून म्हणते. आता मला काय म्हणते ते म्हणते नाही नको म्हणजे म्हणते हो म्हणजे म्हणते काम आहे म्हणून. नको म्हणतो थांब दे व्हिडिओ बंद कर म्हणते मागून म्हणते. असं होते का मित्रांनो? प्रूफ पाहिजे ना मग आपल्याला. कुणाल पहिले झाकड्या माणूस नाही म्हणून काय त्यांची ओळखी किती आहे म्हणून पाहिजे माहिती आपल्याला. मग चला आता भेटून आपण नाना करू. नाही पण कवाल लावून नाही आमदार व्हायना पाहिजे आमदार नैतिकच्या
रे माया काही नाही, मंगाशी आले नाश्ता करणार होता म्हणते तू, तर म्हटलं आता एक मी बनलो बा.
नैतिकला बोलवलं आपण ना त्याचं स्वागत करायला.
काय म्हणते सोबत्या गाडी तर बंद जोरात.
कुणाची बेइज्जती मारली आहे नाना ते म्हणे एक रुपया नाही दिला. ती पैसे नाही नाना कुणाची एका शब्दात तरी पैसे दिले ते बदलून व्हिडिओमध्ये नाश्ता जातो तुम्हाला मदत केलं. ठीक आहे बा म्हणलो चाल म्हणलो. तर आम्ही चाललो आता इकडं कोणी रे हर्ष टक टक्कर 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 टक्कर.
हो नमस्कार.
चलो मिलेंगे फिर मोदे में. कुणालचे पप्पा ना चाल चाल. कुणालचे पप्पा भेटले. कुणाला काय म्हणे, माझा योद्धा घरी आहे म्हणे इकडे घुमून राहिलास म्हणे. तरी मग कुणाल मोद्याला चालला माणूस नाही कुणाल तरी चालला तरी चालला बाबा कुणाल. आपण पोहोचलो आता मौदा. मौदा काय भेटत नाही ना. चलो हा साहिल ऑडिओ शिवाडच्या डीजे आहे इकडे. साहिल म्हणते हॉस्पिटल म्हणजे आमची मैत्री म्हणते आलो आपण साहिलच्या भेटीला. चला भेटून आपण आता दवाखान्यात चाललो. आपण आणला आहे सलाईन लावत होता साहिलला उठून आणला आपण बेडवरून.
मी काय म्हणतो जास्त टाइम.
असं आहे. तर आपण चाललो मित्रांनो घरी. तर चला भेटून आपण घरी गेला पुन्हा काय हरूगाड घेत नाही. चला हो आपण डायरेक्ट मोजावरून झोपलो, काही वावरात गेलो नाही काही नाही. चेतन आहे आपल्यासोबत झोपून म्हणे चेतन काही जाऊन नाही वावरात. आता काय आपल्या आठवण नाही ब्लॉग एंड करायची. मी म्हणलं आता काय तर सुनं सुनं वाटत आहे म्हणलं. मग मला आठवण आली तुझे पप्पा इथं झोपले या याच म्हणते बापा काय तेव्हा पोळ्यात बसत काय माहीत ना पाहिजे चायना माणसात बसायला पाहिजे तर याच करतो. आम्ही आलो तर परत सुलच्या वावराकडं. आपण आपला ब्लॉग इथंच एंड करून लाईक करा, शेअर करा, subscribe करा. भेटून आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.